तहसीलदारांना कॉल केलेला होता. नायब तहसीलदारांना निवेदन घेण्यासाठी पाठवतो असं त्यांनी सांगितलं होतं.
पुढे प्रशासनाचं कोण आहे?
ठीक आहे, ते चालत आले ते बघा, ते बघा तिथपर्यंत चालत आले.
पटकन यायचं त्यांनी. एवढा वेळ ते मगरूर तहसीलदार आहे, मगरूर आहे.
आता मोटरसायकल हो, मोटरसायकल बसले इथपर्यंत चालत.
हो, ते काय आहे? मगरूर आहे, मगरूर. कोणी असेल साहेब, आनंदाची गोष्ट आहे, वेळेवर आलं पाहिजे ना. वातावरण सगळं मान्य त्यांचं तुमच्या कानावर तुमच्या कानावर घातला.
अरे माजलेल्या सरकारचं करायचं काय? दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव.
हो, हे कोण आहे? हो साहेब, ऐका ऐका ऐका, हो ऐका ऐका, प्रशासनाचा निषेध करा, यांना गांभीर्य नाही.
दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव.
काय
अरे मुर्दाड सरकारचं करायचं काय? अरे मुर्दाड सरकारचं करायचं काय? दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव. शिवसेनेचा, शिवसेनेचा. नालायक सरकारचं करायचं काय? गद्दार सरकारचं करायचं काय? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव, दुधाला हमीभाव. या गद्दार सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? अरे ताकद कुणाची?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? दुधाला हमी भाव, शेतमालाला हमी भाव. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? अरे गद्दार सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, शेतमालाला हमी भाव. अरे सरकार तुम्हारी आणीबाणी, सस्ता दूध महंगा पाणी. अरे सरकार तुम्हारी आणीबाणी, सस्ता दूध महंगा पाणी. दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, शेतकऱ्यांना न्याय, शेतमालाला भाव. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की
बसा खाली बसा. सॉरी सॉरी, हे घ्या, गोड दूध आहे, मसाला दूध आहे. अजून एक द्या. दूध आहे. नाही नाही, थोडं प्या, नाही तर आप लोक उठायचे नाही आता, मग लोक उठणार नाही आता मग. हो घ्या, पिऊन घ्या, लोक उठायचे नाही आता. तुम्ही दूध दूध प्या पहिलं. बसा खाली वाघसाहेब, बसा खाली.
दुधाला हमी भाव. अरे ही ताकद कुणाची? अरे ही ताकद कुणाची? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इथे बसा शेट्टे साहेब.
आवाज कुणाचा?
चांगलं मसाला दूध आहे, घ्या तुम्ही. तुम्ही घ्या म्हणजे उठतील सगळे. तुम्ही घ्या म्हणजे उठतील. तुम्ही घ्या म्हणजे उठतील. हा बसा, अजून द्या.
मी पण पितो ना साहेबांच्या समक्ष, म्हणजे तुम्हाला खात्री होईल ते चांगलं आहे.
तसं तसा विषयच नाही.
तुम्ही त्यांना आता विनंती करा ना.
विनंतीच आहे त्यांचा, कृपया थोडस मागं घ्या. आता कसं होतंय, सर सरकारपर्यंत आम्ही पोहोचू, मागण्या मान्य करायला त्यांना निवेदन देऊ आम्ही. आणि जे काही तुमचं म्हणणं आहे ते किती रास्ता आहे
आम्ही मुख्यमंत्र्यांना पण काल भेटून आलो आम्ही सगळ्यांना.
इथला जो आहे लोकल.
तुम्ही दूध पिल्याशिवाय आम्ही उठणार नाही. दूध पिल्याशिवाय आम्ही उठत नसतो.
दोनदा दोनदा दूध झाला.
दूध पिल्याशिवाय उठत नसतो आम्ही.
रिक्वेस्ट रिक्वेस्ट आहे.
दूध पिल्याशिवाय उठत नसतो आम्ही. दूध पिल्याशिवाय उठत नसतो आम्ही.
घेऊ आम्ही, तसं काही नाही, कारण आता कसं आहे,
तुम्ही संध्याकाळपर्यंत नाही पिले बसून राहणार आम्ही. घेऊन टाका, घ्या.
नाही ते काय होईल, माझे दोन तीन क्लास झाले.
हे दूध आण अजून चांगलं आहे का?
गेली अर्धा तासापासून या ठिकाणी शिवसैनिकांनी रास्ता रोको केलेला आहे, त्यामुळे शिवसैनिकांची भूमिका आक्रमक पाहायला मिळत आहे.
प्युअर दूध आहे.
काय सांगाल, गेली अर्धा तासापासून तुम्ही शिरूर भीमाशंकर महामार्गावरती रास्ता रोको करत आहात, गेली तासभरापासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे चौकामध्ये.
आम्ही अतिशय सत्शील मार्गानं शांततेनं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करत होतो. आम्ही मसाले दूध केलं आणि दूध रस्त्यावर ओतण्यापेक्षा गोमातेची आम्ही पूजा केली आणि तिचं पूजन करून गोमातेचं दूध या ठिकाणी शेतकऱ्यांना वाटलं, जनतेला वाटलं. पण या ठिकाणी महसूल प्रशासन आम्हाला साडेदहा वाजता या ठिकाणी निवेदन घ्यायला येतो असं सांगितलं. जवळपास पावणे बारा वाजता या ठिकाणी नायब तहसीलदार आले. ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. शासन देखील असंवेदनशील आहे आणि त्याबरोबर महसूल प्रशासन देखील असंवेदनशील आहे, अशा प्रकारची खात्री शिवसेनेची आता या ठिकाणी झालेली आहे. ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. शासन गंभीर नाही आणि त्यामुळं शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. आंदोलकांनी तहसीलदार आणि पोलीस अधिकाऱ्यांना विनंती केली, तुम्ही जोपर्यंत दूध पित नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. त्यांनी आता दूध पिलेलं आहे, त्यामुळे आता शिवसैनिक आम्ही त्यांना निवेदन देऊ आणि आमचं आंदोलन या ठिकाणी समाप्त करू.
नक्की काय मागणी आहे दुधाला? सरकारने तीस रुपये दर देऊन पाच रुपये अनुदान असा पस्तीस रुपयांचा दर निश्चित केलेला आहे. तुमची मागणी चाळीस रुपयांची आहे, यावरती जर तोडगा निघाला नाही तर पुढची रणनीती कशी असेल?
दूध उत्पादन खर्च हा जवळपास चौतीस रुपये आहे आणि शासनाने आतापर्यंत जी घोषणा केली पाच रुपये अनुदान, अनुदान तर हे सगळं बोगस अशा प्रकारचं त्यांची जी घोषणा आहे आणि तीस रुपये जो दूध दराला त्यांनी दूध दर देतो असं सांगितलं ते सुद्धा शासनाला मिळेल, शासनाकडून शेतकऱ्यांना मिळेल अशी खात्री वाटत नाही. त्यांनी दहा हजार टन दुधाची पावडर आयात केली, निर्यात शुल्क त्यांनी आयात शुल्क माफ केलं आणि आयात केलेली पावडर कशासाठी केली हा देखील अतिशय संशोधनाचा विषय आहे. त्याच्यामुळे दूध दर पडलेले आहेत आणि हीच परिस्थिती राहिली तर शिवसेना गाई म्हशी घेऊन मंत्रालयावर जाऊन धडक आंदोलन करेल अशा प्रकारचा पावित्रा शिवसेनेने या ठिकाणी घेतलेला आहे.
नक्कीच याबाबत जर सरकार
ते काय राजाभाऊ ते आहेत एक मिनिटात. बस बस.
काय सांगाल? खरं तर दूध वाढीचं आंदोलन सुरू आहे दरवाढीचं, मात्र तुम्ही आंदोलनाचा मार्ग बदलून रस्ता रोको केलाय.
आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो. या ठिकाणी लोक दूध ओतून सरकारचा निषेध करतात, परंतु आम्ही मसाला दूध केलं, गोमातेचं पूजन केलं आणि या ठिकाणी असणाऱ्या जनतेला मसाला दूध वाटून या ठिकाणी हाताला सरकारच्या विरोधात आम्ही निषेध करून काळ्या फिती लावल्या. एक अतिशय शांततेच्या अहिंसेच्या मार्गाने हा आमचं आंदोलन चाललेलं होतं, परंतु या ठिकाणी महसूल प्रशासन यांनी आम्हाला साडेदहा अकरा या वाजता या ठिकाणी येऊन निवेदन घेतो असं सांगितलं आणि ते या ठिकाणी बा बारा वाजता जवळपास आलेले आहेत. त्यामुळं शासन या संदर्भामध्ये असंवेदनशील आहे, शासनाला गांभीर्य नाही असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. त्यांनी जी शासनाने आता दरवाढ सांगितलेली आहे ती शिवसेनेला मान्य नाही. शिव जवळपास दुधाचा प्रोडक्शन कॉस्ट दुधाची ही जवळपास चौतीस रुपये आहे आणि हमी भाव हा शासनाने आम्हाला चाळीस रुपये दिला पाहिजे. आम्हाला अनुदान नको, आम्हाला हमी भाव द्या, अशा प्रकारची शिवसेनेची आग्रही मागणी आहे आणि ती जर मान्य झाली नाही तर पुढच्या काळामध्ये शिवसेना मंत्रालयावर गायी आणि म्हशी नेऊन आंदोलन करू अशा प्रकारची आम्ही शिवसेनेच्या वतीने भूमिका घेतलेली आहे.
महसूल प्रशासन तुमच्या आंदोलनाला रिस्पॉन्स दिला नाही, आता पुढली दिशा काय आहे? महसूल प्रशासन या ठिकाणी दाखल झाले, काही चर्चा झाली आहे का?
माननीय महसूल प्रशासनाचे नायब तहसीलदार सचिन वाघ या ठिकाणी आलेले आहेत. ते निवेदन या ठिकाणी स्वीकारत आहे. निवेदन स्वीकारल्यानंतर दूध घेतल्यानंतर आम्ही आमचं आम्ही आमचं आंदोलन थांबवू. त्यांनी दूध घेतलेलं आहे, त्यामुळे आता त्यांना निवेदन देऊन आंदोलन आम्ही थांबवणार आहोत. उठवा ना.
मला बसवतात. सर, शासनातर्फे दिलगिरी व्यक्त करतो. आता दुसरे पण कामं चालू होते, निवडणूक नोंदणीचं चालू होतं.
आपल्या समेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे, त्यांच्याशी बोलू. भाऊ, काय कशाचा कशासाठी तुम्ही आंदोलन केलंय?
आम्ही शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास चाळीस रुपये दुधाला हमीभाव मिळावा. त्यांनी जे पाच रुपये अनुदान दिलेलं आहे ते अनुदान हे फसवं आहे. आम्हाला अनुदान नको, आम्हाला हक्काची दरवाढ मिळाली पाहिजे अशी आमची शिवसेनेची आग्रही मागणी आणि भूमिका आहे. त्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे,
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दुधाचे दर वाढले होते, पण ते नंतर का पडलेत?
त्यासाठीच आम्ही आंदोलन करतोय.
का पडलेत, कशामुळे पडले?
सरकार असंवेदनशील आहे. हे सरकार फक्त उद्योजकांचं धार्जिणं सरकार आहे, शेतकऱ्यांचं यांना देणं घेणं नाही. त्यामुळं शिवसेना आता रस्त्यावर उतरलेली आहे आणि हे आंदोलन आम्ही अतिशय तीव्र केलेलं आहे.
सहकार मंत्र्यांच्या तालुक्यात तुम्ही आंदोलन करताय, या माध्यमातून सरकारला काय सांगणार आहे तुम्ही?
आम्ही आज या ठिकाणी जे दूध भाववाढीचं आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून
बसा राजाभाऊ, बसा.
आमची जी मागणी आहे शेतकऱ्यांच्या
बसून देऊ, बसून
गेली चार दिवस आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन आहेत, तहसीलदार आहेत, पण या ठिकाणी
बसून देतो ना, बसा साहेब. बसून देऊ ना, बसून बसून द्यायचं, उभ्यान द्यायचं काय त्याला, बसून देऊ ना, बसा बसा साहेब.
उभं राहून देऊ ना, बाकीचे सगळे लोक आहेत ना उभं राहिलेले, बाकीचे उभं राहिलेले आहेत ना सगळे, त्यामुळं बाकीचे लोक
बसून निवेदन द्यायचं, निवेदन बसून द्यायचं. आंदोलन कुठं आपलं, निवेदन बसून बसा.
नाही नाही उभं राहून भाऊ, उभं राहून देऊ.
आम्हाला जर अपेक्षित दर भेटला नाही तर या ठिकाणी या तालुक्यात मंत्र्याला फिरू दिला जाणार नाही आणि दुधाचा अभिषेक मंत्र्याला घातला जाईल.
हळू उठा उठा.
चला
हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरेंचा,
थांबा ना साहेब, साहेब याला वर.
अरे ही ताकद कुणाची?
या
तुम्ही
शिवसेना, शिवसेना.
या, थोडस मागे व्हा, म्हणजे सगळे दिसतील आपल्याला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सर या ना, सगळे या ना, सगळे या ना, जरा मागे व्हा, आपण मागे येता का?
हो ताई, तुम्ही या पुढे.
मतदान नोंदणीचं निवडणुकीचं इथं काम चालू आहे, तर तिकडचा कॅम्पही होता, त्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सगळ्या जे निवेदक आहेत त्यांच्या मार्फत मी निवेदन स्वीकारतो आणि वरिष्ठ कार्यालयाला त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत ते कळवतो. धन्यवाद.
दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. गद्दार सरकारचा दुधाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव.
खाली बसा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.